नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापूरात डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या पुण्यस्मरणार्थ वृक्षारोपण चारशे स्त्री सदस्यांनी केली सहाशे साठ झाडांची लागवड. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांच्या वतीने वृक्ष लागवड व संवर्धन अभियान पद्मश्री महाराष्ट्र भूषण आप्पासाहेब धर्माधिकारी व महाराष्ट्र भूषण सचिन धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनातून वन विभाग वासिंद परिमंडळ नियत क्षेत्र खातिवली येथे कसारा ते खडवली या आसनगाव परिसरातील साधारण चारशे ते पाचशे स्त्री सदस्यांमार्फत विविध प्रकारच्या रोपांची लागवड करण्यात आली. यामध्ये कडुलिंब, वड, पिंपळ, कांचन, उंबर, करंज, वेळा, आवळा, शिसव, जांभूळ, बहावा या प्रकारची प्रत्येकी साठ अशी एकूण सहाशे साठ झाडे लावण्यात आली. या कार्यक्रमासाठी शहापूर उपवन संरक्षक सचिन रेपाळे यांच्या सहकार्याने वनक्षेत्राची जागा उपलब्ध झाली. तसेच या कार्यक्रमासाठी शहापूर वनपरिक्षेत्र अधिकारी शैलेश गोसावी, वासिंद परिमंडळातील खातिवली बीटचे वनरक्षक प्रशांत दसरे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री सदस्य आसनगाव परिसर यांनी केले.
हे पिंपळाचं झाड आहे, चोवीस तास ऑक्सिजन देणारं झाड आहे. ज्यावेळी पेशंटला खरोखर ऑक्सिजन मिळत नाही, त्या या झाडाला येऊन जरी बसला तर त्याला भरपूर असा पुरेसा ऑक्सिजन मिळू शकतो.
हे आहे वडाचं झाड, याला वटवृक्षही म्हणतात. याचं आयुष्य पाचशे वर्षाच्या पुढे आहे आणि सर्वात जास्त झाडांमध्ये ऑक्सिजन देणारं उत्तम झाड आहे. त्याच्यामुळं हे झाड एकदा जगलं तर हजारो लोकांना याचा फायदा होणार आहे.
आज या ठिकाणी श्री सदस्यांनी जे वृक्षारोपण केले, काय सांगाल याबाबत आपण?
आज दिनांक पंधरा जुलै खातिवली नियतक्षेत्र वाशिंद परिमंडळाच्या कंपार्टमेंट नंबर आठशे अठ्ठ्याहत्तरमध्ये श्रींचे सेवक म्हणूयात आपण, सद्गुरू परिवाराचे श्री नानासाहेब धर्माधिकारी परि प्रतिष्ठान रेवदंडा यांचे जे सगळे पदाधिकारी किंवा सेवक म्हणूयात खरं तर, यांनी जी सेवा वृक्षसेवा इथे केली आहे त्याबद्दल खरं मी निशब्द आहे. कारण आदरणीय वनमंत्र्यांनी ही चळवळ जनचळवळ व्हावी म्हणून बऱ्याच सद लोकांना, बऱ्याच संस्थांना विनंती केली होती. पण मी जेव्हापासून हे काम बघतोय अत्यंत शिस्तीने आणि अत्यंत मेहनतीने श्रींचे हे सेवक, सद्गुरू परिवाराचे हे लोक खरोखर खूप महत्त्वाचं आणि खूप मोठं काम करतात आहे. आणि त्यामुळे वनविभागाच्या वतीने आम्ही खरंच त्यांचे आभारी आहोत. कारण आम्हाला असं वाटतं की हा जगन्नाथाचा रथ आहे आणि हा ह्या जनचळवळीशिवाय किंवा या सगळ्या लोकांच्या मेहनतीशिवाय पेलता येणं आम्हाला शक्य नाही. त्यामुळे माननीय उपवनसंरक्षक श्री रेपाळ साहेब, शहापूर वनविभाग, माननीय आमचे सहाय्यक वनसंरक्षक आर एफ ओ श्री गोसावी साहेब आणि आमचा पूर्ण राऊंड स्टाफ या सगळ्यांच्या वतीने मी श्री सेवकांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि अत्यंत उत्कृष्ट आणि नियोजनबद्ध कार्यक्रम आज इथे झाला आहे आणि आम्ही सगळे मिळून पुढे ह्या वृक्षांचं संवर्धन करण्याचा अगदी प्रामाणिकपणे मनापासून प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
या ठिकाणी आपण श्री सदस्यांच्या माध्यमातून ही झाडांचं वृक्षारोपण केलंय, काय सांगाल याबाबत? किती झाडं लावली आणि कुठल्या जातीची लावली, किती स्त्री सदस्य होते?
नमस्कार. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, तालुका अलिबाग, रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांच्यामार्फत अनेक वर्ष नानासाहेब धर्माधिकारी यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त जुलै महिन्यामध्ये दरवर्षी ठिकठिकाणी वृक्ष लागवड होत असते. आणि या प्रतिष्ठानचं मुख्य उद्दिष्ट आहे की नुसतं वृक्ष लागवड नाही तर त्यांचं वेळोवेळी संवर्धनही करणे आणि अशा अनेक टेकड्या किंवा रिकामी जागा वन खात्याने प्रतिष्ठानला वृक्षारोपण करण्यासाठी दिलेल्या आहेत. तर एक प्रतिनिधी म्हणून, प्रतिष्ठानचा प्रतिनिधी म्हणून सर्वप्रथम मी डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानमार्फत वन खात्याचे आभार मानतो आणि असंच सहकार्य त्यांनी आम्हाला पुढे द्यावं ही त्यांना विनंती देखील करतो. आणि हे सगळं यशस्वी होतं. आता या ठिकाणी आपण जो प्रश्न विचारला, इथे चारशेपेक्षा जास्त सदस्य इथे उप उपलब्ध आहेत, हजर आहेत आणि सहाशेच्या आसपास झाडं इथे लागवड झालेली आहे आणि त्याचं संवर्धनही देखील होणार आहे. दैनंदिन वेळापत्रकाप्रमाणे इथे कार्य चालणार आहे वेगवेगळ्या प्रकारची आणि संवर्धन होणार आहे. तर हे सगळं यशस्वी होण्याच्या मागचं कारण आम्ही जरी तुम्हाला आम्ही दिसत असलो तरी डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे पद्मश्री महाराष्ट्रभूषण डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी व महाराष्ट्रभूषण श्री सचिनदादा धर्माधिकारी यांचं मार्गदर्शनच आणि त्यांची कृपा आणि त्यांची वेळोवेळी मिळणारी शिकवण हीच आम्हाला चैतन्य, उत्साह आणि उभे करत असते. आणि त्यामुळे ह्या चळवळी वेळोवेळी नुसतीच वृक्ष लागवड नाही तर अनेक क्षेत्रामध्ये वृक्ष लागवड असेल, रक्तदान शिबिर असेल, वह्या वाटप असेल, अनेक प्रकारचे शिबिरं किंवा अनेक प्रकारचे सामाजिक कार्य हे यशस्वीरित्याने चालवली चालवली जातात.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.